नमस्कार. आपल्या शरीरातील सगळ्यात मोठा सांधा म्हणजे आपला गुडघा. या सांध्याचं दुखणं पूर्वी जास्त वयाच्या लोकांमध्ये दिसून यायचं, पण आता सर्वच वयोगटासाठी गुडघेदुखी अगदी सामान्य झालेली आहे. याची बरीच कारणं असू शकतात. जर तुमचं कंटिन्युअसली उभारून काम असेल तर त्या गुडघ्याची हालचालच होत नाही. दुसरं म्हणजे तुमचं वजन जर जास्त असेल तर तुमच्या शरीराचा सगळा भार त्या गुडघ्यांवर येतो आणि मग गुडघेदुखी सुरू होते. तिसरं म्हणजे गुडघ्याच्या आसपासचे जे स्नायू आहेत त्यांची ताकद कमी झालेली असेल, ते स्नायू कमकुवत झालेले असतील, त्यांची फ्लेक्झिबिलिटी कमी झालेली असेल तरीसुद्धा ही गुडघेदुखी सुरू होते. तर या गुडघेदुखीवर आराम मिळवण्यासाठी आज आपण पाच व्यायाम प्रकार बघणार आहोत. आता मी तुम्हाला खाली बसून व्यायाम प्रकार दाखवतेय, पण तुम्ही हे बेडवर बसून सुद्धा करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाय पुढे सोडून घ्यायचे आहेत, अगदी सरळ. पाठीचा कणा एकदम सरळ रेषेत असू द्या. दोन्ही हात तुमचे गुडघ्यांवर ठेवा किंवा हिपच्या साईडला तुम्ही ठेवले तरी चालतील. सगळ्यात पहिला व्यायाम, दोन्ही पायांचे पंजे जास्तीत जास्त आपल्या दिशेने स्ट्रेच करायचे. जेवढं पॉसिबल तेवढं आपल्या शरीराच्या दिशेने स्ट्रेच करा. यामध्ये तुमच्या पायाच्या पूर्ण मागच्या भागांवर ताण जाणवेल. त्यानंतर अगदी पुढे स्ट्रेच करा हळुवारपणे, जेवढे पॉसिबल आहेत तेवढे पायाचे पंजे पुढे स्ट्रेच करायचे. परत आपल्या दिशेने पुढे. यामध्ये तुमच्या पायाच्या पूर्ण स्नायूंचा व्यायाम होतोय. पूर्ण पायांवर तो ताण अनुभवा. तुम्हाला पंधरा ते वीस वेळा ही क्रिया करायची आहे. अगदी हळुवारपणे करायचं आहे. एकदा पाय स्ट्रेच केले की दोन ते तीन सेकंद थांबायचं, मग पाय पुढे स्ट्रेच करायचा, परत दोन ते तीन सेकंद थांबायचं आहे. रिलॅक्स. त्यानंतर दुसरा व्यायाम, दोन्ही पायाचे पंजे तुम्हाला गोलाकाररित्या फिरवायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा ते आपल्या शरीराकडे स्ट्रेच करून घ्या. हळुवारपणे सर्क्युलर मोशनमध्ये उजव्या साईडने पुढे न्यायचे आहेत, डाव्या साईडने परत आपल्याकडे आणायचे. ही मुवमेंट कंटिन्यू करायची आहे. यामध्ये पण तुम्हाला जाणवेल हा फक्त पायाच्या पंजांचा व्यायाम नसून पाया पूर्ण तुमच्या पायांवर तो ताण येतोय. जर दोन्ही पायांनी एकदम जमत नसेल तर तुम्ही एका वेळी एका पायाने सुद्धा करू शकता. पंधरा ते वीस वेळा ही क्रिया करायची आहे.
रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट दिशेने पाय फिरवायचे. पूर्ण पायाचे पंजे पहिल्यांदा आपल्या दिशेने स्ट्रेच करून घ्या. डाव्या दिशेने सर्क्युलर मोशनमध्ये पुढे न्यायचे ते आणि उजव्या दिशेने परत आपल्याकडे आणायचे. पूर्ण लक्ष पायांच्या पंजांवर केंद्रित करा. पायांच्या पूर्ण स्नायूंवर पडणारा ताण अनुभवा. पंधरा ते वीस वेळा ही क्रिया सुद्धा करायची आहे. रिलॅक्स. त्यानंतर आपण तिसरा व्यायाम बघूया. त्यासाठी आपल्याला एक टॉवेलची गरज पडणार आहे. टॉवेल किंवा नॅपकिन असा रोल करून तुम्ही दोन्ही गुडघ्यांच्या खाली ठेवायचा आहे. तुमच्या टाचा पूर्ण जमिनीला टेकलेल्या असतील. दोन्ही हात हिपच्या साईडला ठेवून द्या. Back straight. आता तुम्हाला श्वास घेत तुमच्या टाचा जमिनीवरून उचलायच्या आहेत, परत खाली ठेवायच्या आहेत. यामध्ये तुमच्या गुडघ्याच्या वरच्या भागावर ताण जाणवेल. कंटिन्यू पंधरा ते वीस वेळा ही क्रिया करायची आहे. यामध्ये गुडघ्यांचा छान व्यायाम होणार आहे. रिलॅक्स. त्यानंतर आपला चौथा व्यायाम आपण टेबलवर बसून बघूया. टेबलवर किंवा खुर्चीवर तुम्ही अगदी ताठ बसून घ्या. दोन्ही हातांनी साईडला घट्ट पकडायचं आहे. तुम्हाला पाय जेवढा पॉसिबल आहे तेवढा वर न्यायचा आहे. तुमचे गुडघे अगदी लॉक होऊ देत एवढा तो पाय सरळ असावा. सुरुवातीला कदाचित हे अवघड वाटेल, हळूहळू प्रॅक्टिसने जमेल. पूर्ण पाय वर, गुडघे लॉक होऊ देत, पाय अगदी सरळ लाईनमध्ये येऊ दे तुमचा. परत खाली, वर, खाली. पंधरा ते वीस वेळा ही क्रिया आपल्याला कंटिन्यू करायची आहे. ज्यावेळी तुम्ही पाय अगदी सरळ करता त्यावेळी तुम्हाला पूर्ण पायांवर ताण जाणवेल. सेम आपल्याला दुसऱ्या पायाने सुद्धा ही क्रिया करून घ्यायची आहे. यामध्ये गुडघ्यासोबत आजूबाजूच्या स्नायूंना सुद्धा व्यायाम मिळतोय.
रिलॅक्स. आपला पाचवा आणि शेवटचा व्यायाम प्रकार आता आपण करूया. त्यासाठी उठून सरळ अगदी उभं राहायचंय. दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आहेत. श्वास घेत दोन्ही टाचा वर उचलायचे, जेवढा पॉसिबल तेवढ्या टाचा वर उचला, परत खाली ठेवायच्या, वर उचलायच्या, परत खाली ठेवायच्या. नजर अगदी तुमची समोर असू द्या. यामध्ये अगदी हिपपासून ते पायाच्या पंजापर्यंत तुम्हाला ताण जाणवेल. पंधरा ते वीस वेळा ही क्रिया कंटिन्यू करायची आहे. रिलॅक्स. तर हे पाचही व्यायाम प्रकार तुम्हाला दिवसातून दोन वेळा करायचे आहेत. हे व्यायाम प्रकार तुम्ही करून बघा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.